शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी बांधवाला <clears throat> की प्रश्न पडत असतोय की पाचट जर आपण जर राखल्याच्या नंतर भविष्यामध्ये समजा पाचटाची मेहनत कशी करता येईल. उदाहरणार्थ जर समजा सोयाबीन जर आपण पेरलं तर सोयाबीन कोळपिता कसं येईल, असे असंख्य प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये घोळत असते आणि ते साहजिकच आहे. कारण आजकाल शेतकऱ्याला समजा मजुराची टंचाई येईल, जरी एखादा शेतकरी करणार असला तर त्याला मनुष्यबळ त्याच्यापाशी नसतंय, घरून पाठिंबा नसतंय, मग ह्या सर्व अडचणीला त्याला तोंड द्यावं लागत असतंय आणि त्याचाच मरण तो लक्षात घेऊन शेतकरी भेत असतोय. म्हणजे भेत कसा असतोय माहिती का, की नग बाबा पाचट ठेवायची नग, मग काडीला टाकून दिली तर काडी टाकून दिल्याच्यानंतर ते सोपं काम आहे, तर ते भराभरा जळून जाते. तर शेतकरी बंधूंनो, एका शेतकरी दादाची आपल्याला कमेंट होती की सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही पाचटाचं व्यवस्थापन कसं करतात ते आम्हाला तुम्ही सांगत चला. आता बघू शकता तर ही जी वरची पट्टी का, ही वरची पट्टी मशीननी गेलेली, त्याच्यात बी आपण व्यवस्थित केलं आहे. आणि इकाडी जी खालची जी पट्टी का, इकाडी बघू शकता तुम्ही, ही कोयत्याने तुटून गेलेली, ह्याच्यात बी नीट केलेलं आहे. तर काल आपण काय केलं माहिती का, काल एक प्रयोग केला आहे की पाचटाच्या शेतामध्ये कसं चालतंय कसं नाही बघितलं आहे. आणि जे सोयाबीन आहे का हे समोरचं जे बघू शकता तर हे सोयाबीन बी काल 18 दिवस झालेत, आज 19 दिवस झाले. तर आपण सुरू केलेलं आहे बघा, इथं कोळपे सुटलेले आहेत. हे सकाळी सकाळी मी एक वेळेला आलतो, येड्याला आल्याच्या नंतर मला ही माहिती का नाही तुमच्यापर्यंत सांगावं वाटली, त्या कारणानं व्हिडिओ बनवत आहे बरं का. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सोयाबीन बी कसं आहे, पाचटाचं नियोजन बी कसं केलं आहे हे तुमच्या एक लक्षात येऊन जाईन बरं का. तर चला तर मी तुम्हाला दाखवितो आपण कसं कसं कोळपिले आणि काय काय अडचण आली ते तुम्हाला अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो बरं का. ते बघा बघू शकता तर पाऊस काल काम चालू केल्याच्या नंतर दिवसभर त्याचे फुगारे फुगारे नाटक चालूच होतं. तर 4च्या नंतर एक जास्त पाऊस झाला, जास्त पाऊस झाल्याच्यानंतर आपण कोळपे सोडून दिले तर आणि काय केलेलं आहे, 1 फुटाच्या पास आहे तर 3 कोळपे धरलेले तर 3.5 फुटामध्ये आपण जे जो हाणतोत का त्याच जोला आपण तिन्ही बाजूनी मंडप्या बसून घेतलेले आहेत, एक छोट्या छोट्या मंडप्यात, जेणेकरून हे बघा इथं एक आहे, ही मधली मोठी आणि छोटी, हे जेणेकरून आपलं जे येटण आहे का ते येटण इकडं तिकडं सरकणार नाही याची दक्षता घेतलेली. हे बघा हे कोळपं इकून एक शेवटचं 8 तास घेऊन सोडलेलं आहे. अगदी हे जे तास आहे का पूर्णपणे आपण पावसात घेतले बरं का. हे पाऊस उघडणं असं वाटत होतं पण उघडा नाही आणि पाऊस बी बऱ्यापैकी बरा झाला आहे बरं का. हे बघा हे पायाला पेन लागायला आहे, पूर्ण जमीन ओली. आज बी आपण कोळप्याचं काम सुरू करणार आहेत, कारण सकाळी सकाळी आता पाणवलेलं असतंय, एक 8-9 वाजेपर्यंत हडकत आहे रान. आणि हे जे जास्त पाचाटाचं जे चोंदण तुम्ही बघू शकतात का, हे कशामुळे आहे माहिती का? ज्यावेळेस आपलं नांगरटीचं काम सुरू होतं, नांगरटीचं काम सुरू असताना ट्रॅक्टरला वसन लागत आहे आणि वसन लागल्याच नंतर ट्रॅक्टर मागं घेऊन ते वसन काढावं लागत आहे. म्हणजे उदाहरणार्थ जिथं जास्त म्हणजे चोंदण आहे का पाचट, तिथं उली तिली वरपत आहे, नाही तर एकच नंबर कोळपं चालतं आहे बरं का. आणि पूर्णपणे जमीन आता चालायला ही पायाखाली अशी दबती, म्हणजे जमीन बी भुसभुस झाली, अशी मोकळी मोकळी जमीन आहे. राती इतकंच कोळपीलं आहे बघा, एक 40% कोळपीला असेल बघा आणि 60% जमीन आपली बाकी. तर 40%मध्ये इतके पाय दुखले म्हणतात की सऱ्या रात फटफट पाय करीत होते. कशामुळं की पायाखालची जमीन दबत होती, मग त्या कारणानं आपल्याला चालायला बी नीट लागलं बरं का. आता बघू शकता तुम्ही, तण अजिबात कुठंच तण नाही, कुठंतरी तण आहे. ह्या बघा, ही अशी एखादी फुली बारीक तण निघालेलं आहे. मग तेच तण आता हे पाऊस पडल्यानंतर सीझन वाईज तण उगत आहे. सुरुवातीच्या सीझनमध्ये नाही उगलं, आता इथून पुढे जे तण उगन ना, अगर जे समजा पोटऱ्यामध्ये तण आहे, ज्याचे कोंब बाहेर निघलेले आहेत, ते तण मारण्यासाठी आपण कोळप्याचं काम चालू केलेलं आहे. आणि कोळप्याने फरकत मरकत का व्हायना घेतलं का, एक तर रान बी आपलं ओली तेली निबर होणार आहे आणि फरकत मरकत त्या पासाला टिकल्या फिकल्या बारीक सारीक गवत निघून तणाचा बी बंदोबस्त होणार आहे बरं का. आणि काय होतं माहिती का, आपल्याला 21 दिवस झाल्यानंतर तणनाशक घ्यायचं होतं. बरं बरं, तणनाशक घेतल्याच्या नंतर एक तर आपला खर्च वाढ असता. 4 एकर सोयाबीन आहे, 4 एकर सोयाबीनमध्ये एक 4 ते 5 हजार रुपये लागले असते. आणि दुसरी गोष्ट सांगायचं मध्ये वारा खूप आहे बघा, त्या वाऱ्यामध्ये तण पांगत आहे, बेजारी झाली असती, खर्च झाला असता. त्या कारणानं आपल्या घरी सर्व साधन उपलब्ध आहे, कोळपं आहे, बैल आहेत, सर्व गोष्टीत. तर आपण कोळपाचं काम सुरू केलेलं आहे आणि जसं पाहिजे का तसं आपल्या मनाजोगतं काम बी झालेलं आहे बरं का. आता बघू शकता तुम्ही, हे बघा, काहीच अडचण नाही. त्या बांधापासून इतकं ऐनमध्ये इतकं रान आपण कोळपून घेतलेलं आहे, एकदम रान काळं झालं आहे बरं का, बघू शकता तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, हे हाणताना मनासारखा वापसा नव्हता, कारण पाऊस चालूच होता. आता पूर्णपणे ही इतकी न इतकी पास आहे का इथं खड्डा तयार झाला आणि ह्याला थोडीफार माती लागल्यासारखी झालेली. आणि तण बी काय झालं माहिती का, उलतं पालतं झालेलं आहे. आणि रान आता पाचाटाचं रान आहे, तुम्हाला सांगतो मी. आता हे जे कोळप्याचं रान तुम्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे बघू शकतात, पूर्णपणे काळं झालेलं आहे 100%. आता तुम्हाला वाटेल का ह्या रानामध्ये हे म्हणून पाचट आहे म्हणून? अजिबात वाटणार नाही. नवीन माणूस तर नाहीच म्हणेन, तुम्ही खोटं बोलायलात म्हणेन, असं तर वाटतच नाही. आणि दुसरी गोष्ट, जे वरी पाचट होतं, आता वरी पाचट म्हणजे कसं, आता वरी जे बारीक सारीक पाला पडलेला आहे का, हे बघू शकता, हे खाली गेला आणि खालचा वरी आला, म्हणजे त्याला आटर बटर एक मिक्सर केल्यावानी झालं आहे. आणि आता तर काहीच राहत नाही बघा, आता पुढची कोळपणीचं काय नक्की नाही, पण जर करायची ठरली का तोपर्यंत काहीच राहत नाही. आता ही बाजू दाट आहे, ह्याच्यामध्येच एखाद्या वेळेस वसन लागतं आहे, नाही तर वसन सध्या लागत नाही. आणि जरी वसन लागलं, आता समजा काळ्या रानामध्ये जर 50% जर वसन समजा लागत असलं उदाहरणार्थ, तर ह्याच्यामध्ये 100% लागत आहे, ह्याच्या पलीकडे काही होत नाही. कोळपण बी चांगलं होतं आहे आणि सर्व काम व्यवस्थित होतं आहे. आता काल एक तण कमी दिसत होतं, आता रात्रीतून पुन्हा हे असं बारीक बारीक तण निघायले. हे सर्व जे तण आहे का, हे उंदीर कानी बघा, हे त्याच्या त्या गवताचे कान आहेत का उंदरासारखे असतात म्हणून त्याला उंदीर कानी नाव पडलेलं आहे. सोयाबीन बी व्यवस्थित आहे, सोयाबीनला कोणची फवारणी नाही फिवारणी नाही काय नाही. आता हे कोळपण सुरू आहे, आज 19 दिवस झाले तर, आणि कोळपण झाल्याच्या नंतर पूर्णपणे रान व्यवस्थित होणार आहे आणि पाचाटाचा नायनाट होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कोणची आपण गोष्ट जरी समजा मनात जरी धरली तर काहीच ह्या जगामध्ये अशक्य नाही, सर्व गोष्टी शक्य आहेत. मात्र त्यासाठी आपल्याला थोडं सातत्य घ्यावं लागते, थोडं कष्ट घ्यावं लागते. एखाद्या जागेवर जर चार पैसे खर्चायची जर आवश्यकता असली तर चार पैसे खर्चावं बी लागत आहेत आणि करून बघावं लागत आहे. आता ह्या सर्व गोष्टी पूर्वीपासून शेती आजा पंजापासून चालत आलेली, मग तेच तेच पुढं करायचे का आपण? त्यात बदल हवा आहे, काहीतरी नवीन बदल हवा आहे, नवीन करून बघण्याची इच्छा पाहिजे. मग काय होतं आहे काय नाही ते सर्व गोष्टी आपल्याला शिक्षण भेटतं आहे आणि परिणामी खर्चा जर कमी करत गेलो तर शेती बी चांगली होणार आहे आणि उत्पन्नामध्ये चार पैसे आपल्याला आगावाचे मिळून जाणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, थांबतो आता, व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. राम राम. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.